हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? अंबाबाईच्या देवळात जाऊन आले कोल्हापूरला, तेव्हा तिथं बाहेर होते बोंडे. त्यापासून बोंडे करण्याची इच्छा झाली.
1 कप आपला रेग्युलर रवा असतो ना, तो घेतलेला आहे. आता त्यात मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार आणि अर्धा कप ताक घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त रवा आणि ताकापासून आपण बोंडे तयार करणार आहोत, ते पण कोण ओळखणार पण नाही आपण कशा पद्धतीने केले. आता हे 10 मिनटं झाकून ठेवलेलं होतं, म्हणजे रवा फुगलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता पाणी घालून घ्यायचं आहे. घट्ट वाटत आहे ना, त्यामुळे कन्सिस्टन्सीनुसार पाणी घालायचं आहे. रवा भिजेल एवढ्याच प्रमाणात आपल्याला ताक घालून घ्यायचं आहे आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. झाकून ठेवायचं 10 मिनटं आणि पाणी घालून परत मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त 10 मिनटंच लागतात. आता सोडा घालायचा अर्धा चमचा आणि पाणी घालायचं आहे फर्मेंट होण्यासाठी आणि एकाच डायरेक्शननं चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. आता आप्पे तवा आपण इथं घेतलेला आहे, त्यावर तेल घालायचं आहे. तेल पण जास्त घालायची गरज नाही आहे. आता आपलं बॅटर आहे ना रव्याचं, ते घालून घ्यायचं आहे आणि त्याला झाकून ठेवायचं आहे. आता झाकून ठेवलेलं आहे. फक्त 10 ते 15 मिनटात आपण बोंडे तयार करू शकतो. कधीतरी नाश्ता करण्याचा कंटाळा आला असेल तर बेस्ट ऑप्शन आहे. इन्स्टंट पण तयार होतो, संध्याकाळी पण आपण करू शकतो पटकन. आता पलटी मारून घ्यायचे सगळे. किती फुगलेले आहेत बघू शकता तुम्ही. वरचं आवरण वाळतं झाकून ठेवल्यावर, त्यामुळं पलटायला पण त्रास होत नाही. आणि मस्त फुगलेले आहेत सगळेच. अशा प्रकारे सगळे पलटी मारून घेतलेले आहेत. आता दुसरी बाजू पण चांगली शेकू द्यायची आहे. दुसरी बाजू पण मस्त शेकून झालेली आहे. तेल थोडं घालायचं आहे, जास्त पण तेल लागत नाही. कमी तेलात पटकन नाश्ता तयार होतो. आता सगळे आपण काढून घ्यायचे. मस्त कुरकुरीत आणि हेल्दी बोंडे तयार होतात.
तुम्ही पण कोल्हापूरला महालक्ष्मी दर्शनला गेल्यावर बोंडे अशा प्रकारे नक्की का, बाहेरच असतात.
बघा केक कसा फुगतो ना, त्या प्रकारे असे फुगलेले टम एकदम मस्त असे बोंडे तयार होतात. नक्की हे ट्राय करून बघा एकदा. पहिल्या अशाच प्रकारे करायचे, म्हणजे आमची आई ते सुद्धा अशाच प्रकारे करून आम्हाला देत होते. सगळे असे पलटून घेतलेले आहेत. दोन्ही बाजू मस्त अशा शेकून घेतलेल्या आहेत. खरपूस कडक मस्त लागतात चवीला आणि इन्स्टंटसुद्धा तयार होतात. नक्की अशा प्रकारे एकदा ट्राय करून बघा. कमी तेलात पण तयार होतात. सगळे बोंडे असे तयार करून झालेले आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, खात राहा आणि शेअरसुद्धा करा.